हे याच्यामध्ये स्पीच घेऊन टाक.
24 आपला आहे?
नाही, यांचा आहे.
तुमच्या ह्याच्यात घेऊ का?
एक आपल्या
हो.
आहे.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
बुद्धाय आम्हा. आज चापरडा येथे यवतमाळ शहरापासून अगदी 15 किलोमीटर अंतरावर ज्ञानभूमी चापरडा या नावाने विदर्भभर, महाराष्ट्रभर हे प्रसिद्ध स्थळ आहे. या स्थळामध्ये विविध ठिकाणावरनं उपासक उपासिका या ठिकाणी येतात आणि हे भव्य दिव्य जे आपणास विहार दिसत आहे, या विहारामागे या विहाराच्या कामासाठी सर्व सोयीनुसार स्वतःच्या मिळकतीतून आमच्या यवतमाळचे प्रसिद्ध ज्ञानबोधी डॉक्टर अशोक बोधी यांनी ही किमया घडवून केलेली आहे. बुद्ध म्हणतात, बुद्धांनी आपल्या जीवनामध्ये सर्व संपत्तीचा त्याग केला आणि सुखाचा मार्ग, सत्याचा मार्ग या समाजाला दिलेला आहे. त्याचा एक परिपाक म्हणून बुद्धांच्या वचनानुसार बुद्धांचं वचन खऱ्या जीवनामध्ये अस्तित्वात उतरवणारे आमचे ज्ञानबोधी डॉक्टर अशोक बोधी, पूजनीय बोधी यांनी बुद्धांनी जसं त्याग केला, संपत्तीचा त्याग केला, तसाच त्याग डॉक्टर अशोक बोधीजींनी या ठिकाणी केला आणि ह्या ज्ञानाचं प्रतीक म्हणून ही ज्ञानभूमी अस्तित्वात आली आहे. खरोखर तर त्यांच्या या पावन स्मृती कार्यास, त्यांच्या या अनमोल कार्यास भीमक्रांतीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि सर्व उपासक उपासिकांना आनंदाची आणि सांगण्याची बाब म्हणजे की भंतेजी याच ठिकाणावर थांबलेले नाही, तर भंतेजीचं उच्च शिक्षित भंतेजी MBBS असून यवतमाळ शहरामध्ये MD आहे आणि या ज्ञानाच्या भरोशावर त्यांनी इथे एक मेडिटेशन सेंटर, धम्मज्ञान, धम्मज्ञानाबरोबरच विविध प्रकारचं ज्ञान या ठिकाणी होत आहे. मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून आता आताच आम्हाला कांबळे साहेबांनी जसं सांगितलं की विविध प्रकारच्या रोगावर या ठिकाणी विनामूल्य उपचार करण्यात येत आहे. हे एक समाजाला एक आशेचा किरण आहे. आज समाजामध्ये व्याधीने काही काही लोक कचाटलेले आहेत. या सर्वांना रोगमुक्त करण्याकरिता सर्व उपासक उपासिकांना, इतरही समाजातील बांधवांना या Bhimkranti यूट्यूबच्या चॅनलच्या वतीनं मी कळकळीची विनंती करतो की ज्ञानभूमी चापरडा या ठिकाणी येऊन आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा करावी. भंतेजी आपल्यासाठी सदैव तयार आहे आणि या पावन स्थळाला भेट देण्याकरिता थायलंडचे भंतेजी डाउडीन खास करून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत संघरक्षित जे आहे, आमचा भिक्षू उपासक उपासिका आहे, जरूरचे हरले परिवार, आमचे आंबेडकर चळवळीचे काका आणि या सर्व ठिकाणी या ठिकाणी आलं आणि त्यांनी खरोखरच या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि भंतेजींना शुभकामना या कार्याला दिलेल्या आहेत. आणि या भूमीमध्ये आम्ही डाउडीन भंतेजींचं सुद्धा खूप खूप आभारी आहोत. त्यांचं आम्ही पुष्प कमलांनी त्यांचं स्वागत करतो आहे. आणि मी काशीनाथ गजभिये, जय भीम, नमो बुद्धाय.
साधु, साधु.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय.